मराठा विद्या प्रसारकच्या आयएमआरटीमध्ये प्राध्यापकांसाठी डिजिटल कार्यशाळा. ब्लूमबर्ड मेटामॉर्फोसिसचे संस्थापक पिरमल मोदी यांचे मार्गदर्शन. मराठा विद्या प्रसारक समाज संचलित व्यवस्थापन संशोधन आणि तंत्रज्ञान आयएमआरटी महाविद्यालयात स्टाफ अकॅडमी अंतर्गत प्राध्यापकांसाठी आधुनिक डिजिटल साधने या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी ब्लूमबर्ड व मेटामॉर्फोसिसचे संस्थापक पिरमल मोदी हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या कार्यशाळेत विविध डिजिटल साधनांचा वापर कसा करावा याबद्दल माहिती देण्यात आली. कार्यशाळेत Google, YouTube, ChatGPT, Gencraft, Canva, LinkedIn, Clipchamp, Vidyo, Calendly, Adobe यासारख्या आधुनिक साधनांवर चर्चा करण्यात आली. प्राध्यापकांसाठी आयोजित या कार्यशाळेत गुगलचा उपयोग कसा करावा, यूट्यूबवर शिक्षणविषयक व्हिडिओ कसे बनवावेत, चॅट जीपीटीचा वापर शिक्षण प्रक्रियेत कसा करावा याबद्दल सखोल माहिती देण्यात आली. तसेच जेनक्राफ्ट आणि कॅनवाच्या मदतीने ग्राफिक्स आणि प्रेझेंटेशन कसे तयार करावेत याची प्रात्यक्षिके देखील दाखवण्यात आली. लिंक्डइनच्या माध्यमातून प्राध्यापकांना व्यावसायिक नेटवर्किंग कसे करता येईल याची माहिती देण्यात आली. तसेच क्लिपचॅम्पचा वापर करून व्हिडिओ संपादन कसे करावे याबद्दलही मार्गदर्शन करण्यात आलं. महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी यांनी प्रमुख मार्गदर्शकांचे स्वागत व सत्कार केला, तर प्राध्यापक अनुजा पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक हर्षल देशमुख यांनी आभार मानले. शिक्षण प्रक्रियेला होणार मदत. या कार्यशाळेमुळे प्राध्यापकांना डिजिटल साधनांचा प्रभावी वापर करून शिक्षण प्रक्रियेत आणखी सुधारणा करण्यास मदत होणार आहे. कार्यशाळेत सहभागी झालेल्या सर्व प्राध्यापकांनी या उपक्रमाचे कौतुक केलं आणि भविष्यात अशा आणखीन कार्यशाळांचं आयोजन करण्याची अपेक्षा व्यक्त केली. मराठा विद्याप्रसारक आयएमआरटी महाविद्यालयात आयोजित कार्यशाळेत प्राध्यापकांना मार्गदर्शन करताना ब्लूमबर्ड आणि मेटामॉर्फोसिसचे संस्थापक पिरमल मोदी. मराठा विद्याप्रसारक आयएमआरटी महाविद्यालयात आयोजित कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक पिरमल मोदी यांचे स्वागत व सत्कार करताना महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी समवेत प्राध्यापक वृंद.